नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. भरधाव जीपच्या धडकेत दुचाकीवरील सहप्रवासी महिलेचा मृत्यू झाल्याची घटना सिंहगड रस्त्यावरील वडगाव बुद्रुक परिसरात घडली. अपघातात दुचाकीस्वार महिला गंभीर जखमी झाली. या प्रकरणी पोलिसांनी जीप चालकाला अटक केली आहे. प्रतिभा दत्तात्रय घडशी, वयवर्ष 55, राहणार धबाडी, आंबेगाव बुद्रुक असं मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. अपघातात दुचाकीस्वार महिला मंगला अशोक काकडे, वयवर्ष 60, राहणार श्री दत्त संस्कृती रेसिडेन्सी, धबाडी, जखमी झाल्या. या प्रकरणी जीप चालक राजकुमार ज्ञानोबा राजपंगे, वयवर्ष 38, राहणार श्री भैरवनाथ मंदिराजवळ, वडगाव बुद्रुक याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी मंगला काकडे यांनी सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार मंगला काकडे आणि त्यांची मैत्रीण प्रतिभा या वडगाव बुद्रुकमधील धबाडी रस्त्याने सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास निघाल्या होत्या. चरवड बंगल्यासमोर भरधाव जीपने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. अपघातात दुचाकीवरील सहप्रवासी घडशी यांना गंभीर दुखापत झाली. गंभीर जखमी झालेल्या घडशी यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर पोलीस निरीक्षक दिलीप धाईगडे यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक साळुंखे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.